आहे. आणि या ठिकाणी उपस्थित असणारे सन्माननीय अध्यक्ष, सन्माननीय माणसाच्या मनामनाशी इतकी समरस झाली की समतेचं आणि ममतेचं तत्व घेऊन या मातीमध्ये जगात पहिल्यांदा, जगाच्या पाठीवर पहिल्यांदा वैश्विक कुटुंबकत्व आणि विश्वबंधुत्वाची भावना या भारत देशात जन्माला आली. आणि संतांनी हीच प्रेरणा घेऊन सगळ्यात क्रांतिकारक पाऊल उचललं ते म्हणजे वारीचं. याचं कारण असं की प्रस्थापित व्यवस्थेला हादरे देऊन विस्थापितांचं नेतृत्व समोर नेत असताना समतेच्या आधारावर समाजाची रचना करण्याचं काम या पंढरपूरच्या क्रांतिकारक वारीने केलं, म्हणून हे भारत देशातल्या क्रांतीचं पहिलं पाऊल असं मला वाटतं. मग क्रांतीचं दुसरं पाऊल म्हणून मला सांगावंसं वाटतं की कोणाचाही जात धर्म हे न बघता प्रत्येक माणसं ही माणूस आहेत आणि त्यांना माणसासारखी आपण शिकवण दिली पाहिजे, म्हणून माऊली हे संबोधन संतांनी योजलं. समतेच्या उत्कर्षाचा धागा या मातीमध्ये असा सुद्धा घेतली. मग इतका मोठा उत्कर्ष, सामाजिक समतेचा आलेख जर या मातीत असा उंचावत असेल तर एखादेच फुले, एखादेच शाहू आणि एखादेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इथं का जन्माला यावे या प्रश्नचिन्हासमोर माझं मन विचारप्रवण होतं. मग अलीकडच्या काळात जर आम्ही विचार केला तरी आजही गावाच्या बाहेर का दिसतो आम्हाला महारवाडा? इतकंच नाही, सुशिक्षित अशिक्षित असणारी माणसं, सुशिक्षित अडाणी असणारी माणसं आज सुद्धा संतांचे विचार आणि जातीभेदाच्या पलीकडे माणूस पाहायला आम्हाला सांगतात, पण आंतरजातीय विवाह आज सुद्धा सुशिक्षित माणसं या समाजात स्वीकारत नाही. इतकंच नव्हे, पोटजातीत सुद्धा लोक विवाह करायला तयार नाही. अशी परिस्थिती जेव्हा मला दिसते, मला असं वाटतं की जाती अंतापासून समतेपर्यंत संतांचा लढा होता, पण आज चळवळीची उलटी दिशा नेमकी अशी दिसते की जाती अंतापासून जाती द्वेषापर्यंत आपला प्रवास येऊन ठेपलेला आम्हाला दिसतो. आजच्या बुलडोजर संस्कृतीत आणि मॅनेज होण्याच्या काळामध्ये विचारवंत रात्रीतून विकल्या जातात. इतकंच नव्हे, भांडवलदाराच्या दावणीला विचार सुद्धा बांधले जातात. हे सगळं असं भयावह अराजक मला ज्या ज्या वेळेस या समाजामध्ये दिसतं त्या त्या वेळेस माझ्या भावनांना पान्हा फुटतो आणि माझ्या ओठावर सहज शब्द प्रार्थनेच्या माध्यमातून माझ्या ओठावर शब्द तयार होतात आणि ते बाहेर पडतात की धर्म, जाती, प्रांत, भाषा, द्वेष सारे संपू दे. आणि नेमका तोच विषय या परिसंवादामध्ये तुमच्या समोर बोलण्यासाठी केवळ 10 मिनिटांमध्ये सांगण्यासाठी मी या ठिकाणी उपस्थित आहे. उपस्थित सर्वांना पुन्हा एकदा जय गुरु. एक प्रश्न मला असा पडतो की धर्माने आणि जातीने असणारी कमी असणारी माणसं म्हणजे अल्पसंख्याक का? मला असं वाटतं की या देशामध्ये संविधानावर आणि लोकशाहीवर विश्वास ठेवणारी माणसं हल्ली अल्पसंख्याक झालेली मला दिसतात. मग धर्म, जाती, प्रांत, भाषा, द्वेष सारे संपू दे असं म्हणत असताना अशी म्हणणारी माणसं जरी बहुसंख्याक असली तरी धर्म, जाती, प्रांत, भाषा, द्वेष सारे संपू दे ही भावना जगणारी माणसं मात्र आता हल्ली अल्प अल्पसंख्याक आहे. या तत्वावर चालणाऱ्या अल्पसंख्याक माणसांना आज बहुसंख्येच्या प्रवाहात आम्हाला उभं करणं हे गुरुदेव यांच्या विचारांचं कार्य पुढे नेणाऱ्या प्रत्येक माणसासमोर आव्हान आजच्या काळामध्ये असलेलं मला दिसतं. याचं कारण भेदलयाला जावो, जगाचा भेदलयाला जावो अशी शिकवण ज्या राष्ट्रसंतांनी या भूमीत दिली, त्याच भूमीमध्ये जेव्हा बटेंगे तो कटेंगेचे नारे जेव्हा देण्यात येते, मला वाटतं इथं कुठंतरी आमच्या चळवळीला धोका लागलेला आम्हाला दिसतो. आणि मग मला सांगावंसं वाटतं की भोंगा हनुमान चालीसा पठण, भोंगा हनुमान चालीसा पठण, त्रिशूल, तलवारी आणि बंदुकेच्या गोळी जेव्हा जेव्हा धर्माच्या बाजूने उभ्या असेल त्या त्या वेळेस माणुसकीच्या बाजूने उभं राहतं ते म्हणजे या भारत देशाचं संविधान. आणि या संविधानाला स्वीकारणं, संविधानाची तत्व जगणं म्हणजे काय? धर्म, जाती, प्रांत, भाषा, द्वेष सारे संपू दे या भावनेला समर्पित आयुष्य जगण्याची आपण सुरुवात केल्यासारखं आहे. आज कुठल्या काळात आम्ही आलोय की भारत माता की जय असं म्हणणाऱ्यांना राष्ट्रभक्तीची आणि देशप्रेमाची फुकटात सर्टिफिकेट वाटणाऱ्या लोकांच्या काळात आम्ही आयुष्य जगतोय. आजची ही अशी परिस्थिती आहे. आज त्रिशूल आणि तलवारी घेऊन मशिदीच्या खाली मंदिर होतं का हे शोधणं म्हणजे राष्ट्रीय कर्तव्य झालेल्या आजच्या पिढीला आम्हाला सांगावं लागेल. आता विश्वात्मके देवा म्हणणाऱ्या ज्ञानदेवांचा विचार आणि आम्हाला सांगावं लागेल भेदाभेद भ्रम अमंगळ म्हणणाऱ्या संत तुकाराम महाराजांचा विचार. मग अशा वेळेस दुसरं एक आव्हान आमच्या समोर उभं होतं ते म्हणजे असं की भारतीय संविधान आणि भारतीय संविधानामधली आम्ही भारताचे लोक ही भावना या समाजापुढे या विषयाच्या माध्यमातून रुजली पाहिजे असा सुद्धा आशावाद मी या ठिकाणी व्यक्त करते. झाली तिथे अनेक लढे उभारले गेले. जाती धर्माच्या पलीकडे माणसाला माणूस म्हणून स्वीकारलं पाहिजे. यासाठी एक साधंसं उदाहरण तुमच्या समोर ठेवते की पिढ्यानपिढ्या पिढ्यानपिढ्या पंढरीच्या पांडुरंगासाठी आम्ही डोक्यावर तुळस घेऊन पंढरीची वारी करत आलो आणि दगडामध्ये आम्ही विठ्ठलाला पाहत आणणारे आम्ही अनेक महिला पाहतोय वारीच्या माध्यमातून. पण जिवंत असणाऱ्या पांडुरंग गायकवाडला दुरुस्त करायचंय म्हणून त्याला खांद्यावर घेऊन त्याला उपचारासाठी निघणारी म्हणजे जिवंत माणसात पांडुरंग पाहणारी सावित्री आई सुद्धा याच मातीत जन्मली, तिने सुद्धा ही बंधनं झुगारून दिली. हे सुद्धा चित्र आपल्याला सांगता आलं पाहिजे. आणि त्याच माध्यमातून म्हणजे व्यवस्थेनं ज्या दलितांच्या डोळ्यात पाणी आणलं होतं त्या दलितांच्या डोळ्यातलं पाणी पुसण्यासाठी आपल्या घरचा हौद महात्मा फुलेंनी खुला केला आणि याच सामाजिक संघर्षाची प्रेरणा घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक ओंजळ पाणी प्यायले आणि अख्खं तळच चवदार करून टाकलं आणि या देशाच्या व्यवस्थेचं पाणी पाणी करून सोडलं. ही सामाजिक संघर्षाची भूमी आहे. इथे सामाजिक समता एवढी या मातीशी समरस झालेली आहे, तरी सुद्धा आजच्या काळामध्ये आम्हाला सांगावं लागतं की धर्म, जाती, प्रांत, भाषा, द्वेष सारे संपू दे. आणि हे सांगत असताना अजून काही उदाहरणं मला तुमच्या समोर प्रस्तुत करावीशी वाटतात की जाती, धर्म, प्रांताच्या बंधनापेक्षा सुद्धा देश किती महत्वाचा आहे हे सांगताना 1956ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी धम्माची दीक्षा घेतली असं म्हणण्यापेक्षा मानवतेची दीक्षा घेतली आणि हिंदू बहुसंख्य असलेल्या या देशामध्ये कुठलाही रक्तपात होऊ नये, कारण माझ्या धर्मांतरापेक्षा हा देश अखंड राहिला पाहिजे, हा विचार मी प्रथमतः आणि अंतिमतः भारतीय आहे म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जेव्हा पुढे नेतात तेव्हा धर्म, जाती, प्रांत, भाषा यापेक्षा राष्ट्र किती महत्वाचे आहे. खरं तर हा राष्ट्रवाद सुद्धा तितकाच मला महत्वाचा वाटतो. एवढंच काय, मुस्लिम समाजात जन्माला आलेले अब्दुल कलाम जेव्हा रामेश्वरमच्या मंदिराच्या पायरीवर बसून ज्या वेळेस ते अभ्यास करतात, मला असं वाटतं.